स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी आणलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, आता आपला 22 जानेवारीला आपल्या रामांच्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. मंदिरामध्ये आपल्या रामांची मूर्ती स्थापित झालेली आहे. तेव्हापासून आपले रामभक्त खूप झालेले आहे. म्हणजे असं काही नाही की आधीपासून आपण रामांना जास्त हे करत नव्हतो किंवा काय, पण तो जल्लोष जो आहे त्या जल्लोषमुळे लोकांमध्ये ती खूप जी आहे ना, आपण म्हणतो की तो भाव निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक गोष्ट जी आहे ती सांगायची आहे मला तुम्हाला, की बऱ्याचशा जणांना एक साधी सोपी सेवा माहिती नाही आहे. माहिती असूनही ती गोष्ट ते करत नाही. का करत नाही मला माहिती नाही, की त्यांना ते माहिती नाही किंवा ते त्याला म्हणजे निग्लेक्ट करतात का काय करतात, पण समजत नाही. पण एक इतकी साधी सोपी सेवा आहे ना, जी केल्याने तुमच्यासाठी जे काही काम असेल, ज्या काही गोष्टी असतील, त्या इतक्या सिम्पली, इतक्या इझिली होतात की तुमची प्रार्थना जी काय असेल, तुमचं संकट जे काय असेल, तुमची इच्छा जी काय असेल, तुमच्या ज्या काही गोष्टी असतील ज्या पूर्ण होत नाहीये, अडथळे येतात आहे, काही त्यामध्ये कारणं येतात आहे, त्यामध्ये काहीतरी झटपटावं लागतंय, अशा वेळेस फक्त एका एका ह्यांच्याकडे आपल्याला साकडं घालावं लागतं किंवा त्यांच्याकडे आपल्याला तुमचं म्हणणं मांडावं लागतं की तुमची इच्छा ती पूर्ण होते. जसं आपण म्हणतो शंकर हा भोळा सदाशिव आहे, तसेच ते सुद्धा आहेत. ते म्हणजे आपले मारुतीराया, आपले हनुमान, आपले मारुतीराया, ज्यांच्याकडे आपण जर का आपली इच्छा प्रकट केली तर ती ते अगदी लवकरात लवकर संकटमोचन आपण त्यांना म्हणतो ना, तर ते आपल्याला संकटातून बाहेर काढतात, मार्ग दाखवतात आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ण करून देतात. त्यासाठी आपल्याला थोडे संकल्प घ्यावे लागतात. काय संकल्प घ्यायचं, कसं करायचं, कोणत्या गोष्टी करायच्या, या सगळ्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हनुमान चालीसा ऐकलीच असेल, हो की नाही? हनुमान चालीसा आपण शक्यतो कधी म्हणतो कधी म्हणत नाही. बरेचसे जण दर मंगळवारी किंवा बरेचसे जण दररोज हनुमान चालीसा म्हणतात. त्याचबरोबर मी तुम्हाला दर व्हिडिओजमध्ये किंवा दरवेळेस सांगते की तुमच्या मुलांना मारुती स्तोत्र म्हणायला शिकवा, तुमच्या मुलांना रामरक्षेचं स्तोत्र म्हणायला शिकवा, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या करणं खूप गरजेचं असतं. कारण ह्याने मुलांच्या मनातली जी भीती असते, ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या बाजूला जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर का तुमची कोणती इच्छा असू दे, समजा एखादा केस चालू आहे, तुमचा आवडता व्यक्ती तुमच्या जवळ येत नाहीये, तुमची इच्छा आहे त्या व्यक्तीशी लग्न करण्याची, व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहे पण काहीतरी अडथळे येतात आहे, किंवा तुमच्या घरातले काही प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्या बाकीच्या काही गोष्टी आहेत, अशा वेळेस म्हणजे कुठलाही इश्यू असू दे, कोणती जॉब रिलेटेड असू दे, नवरा बायको रिलेटेड असू दे, घरातल्या रिलेटेड असू दे, काही असू दे, तुमचा नवरा तुम्हाला म्हणजे सोडून गेलेला आहे, तुम्ही तुमच्या आईवडिलांकडे किंवा वेगळे राहत आहेत, काही असू दे, तरीसुद्धा तुम्हाला सांगते ही गोष्ट केल्याने आपले मारुतीराया आपल्यासाठी धावून येतात आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. कसं संकटातून बाहेर जायचं, काय करायचं, त्यासाठी एक छोटीशी विधी आहे, ती विधी तुम्हाला करायची आहे. ती विधी काय आहे, तर तुम्हाला 3 दिवसाचं हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. 3 दिवसाला हनुमान चालीसाचं पठण तुम्हाला ते करायचं आहे. आता बघा, हे जे 3 दिवसाचं हनुमान चालीसाचं जे पठण आहे त्यामध्ये तुम्हाला एकच जागा स्थापित करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला हनुमान रायांचा एखादा फोटो लागेल, एखादं फळ, दिवा, त्या म्हणजे धूप बत्ती, एखादा कळश मांडला तर कळश किंवा फक्त नारळ, कळश लागत नाही हनुमानांच्या कुठल्याही विधीला कळश लागत नाही. एक नारळ आणि लाल दोरा लागतो, फक्त नारळ आणि लाल दोरा लागतो, बाकी काहीही लागत नाही. तुम्हाला सांगते, जे तुम्हाला जर का मारुतीरायांकडे जर का कुठली इच्छा मागायची असेल तर तुम्हाला नारळाला फक्त लाल दोरा बांधायचा आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती एका कागदावर लिहायची आहे आणि ती इच्छा एका कागदावर लिहून त्या लाल दोऱ्याच्या मध्ये ते कागद तुम्हाला अडकवायचा आहे. तो पेन लाल रंगाचाच असावा, कोणीही वापरलेला नसावा. म्हणजे अगदी तुम्ही दुकानातनं घेऊन येताय तेव्हा दुकानवाला जेव्हा आपल्याला टेस्ट करून देतो तर टेस्ट करताना सुद्धा तुम्हाला स्वतःहूनच तो नीट बघायचा आहे. त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. देवासमोर त्या नारळाला 7 वेळा लाल दोरा, जी मौली म्हणतात किंवा ज्याला लाल दोरा आपला देवाचा असतो, ते 7 वेळा गुंडाळायचा आहे. त्यामध्ये तुमचा कागद, इच्छेचा कागद आणि तो लाल पेन त्यामध्येच खोचायचा आहे. आणि 3 दिवस संकल्पयुक्त तुम्हाला तिथे एका जागेवर पाटावरती पूजा मांडा, तिथे ते ठेवा आणि तुम्हाला 3 दिवस लगातार हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. आता हनुमान चालीसाचं पठण किती वेळा करायचं? तुम्ही 7 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता किंवा 21 वेळा करू शकता. 7, 11 किंवा 21 वेळा या तिन्हीपैकी कोणत्याही वेळात, म्हणजे जेवढी तुमची खडतर इच्छा असेल तेवढ्या वेळेस तुम्ही करू शकता. हे पठण एकाच बैठकीत करायचं आहे. 7 वेळा वाचायचंय, 7 वेळा एकाच वेळेस बसून वाचायचं. 11 वेळा वाचायचंय, 11 वेळा एकाच बैठकीत वाचायचंय. 21 वेळा वाचायचंय, 21 वेळा एकाच बैठकीत वाचायचंय. मग तुम्हाला किती वेळ लागेल, काय लागेल हे तुम्ही तुमचं आधीच ठरवून घ्या, आधीच बघून घ्या, एकदा वाचून बघा तुम्हाला एकदा वाचायला किती मिनिटं लागतात आणि त्याचनुसार 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा किती वेळा लागतात. तुमची इच्छा असेल तुम्ही 5 वेळाही करू शकता, पण 7 वेळापासून सुरुवात करावी. म्हणजे एका दिवशी, पहिल्या दिवशी 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा, ह्या तिन्हीपैकी तुम्ही तुमचं निवडायचं. दुसऱ्या दिवशी पण 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा, जी तुमची काउंटिंग आहे ती. आणि त्याचबरोबर आरती करायची आहे मारुतीरायांची, त्यांना नैवेद्य दाखवायचं आणि तिसऱ्या दिवशी साधं उद्यापन, आपल्या घरच्या घरी उद्यापन जे आहे ते करायचं आहे. ती इच्छा करताना मारुतीरायांकडे साकडं घालायचं, त्यांना म्हणायचं आहे की देवा, माझी ही अशी इच्छा आहे, मी ह्या त्रासातून जात आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा.
त्यासाठी जेवढे काही कष्ट लागणार असतील, त्या गोष्टीसाठी ज्या काही गोष्टी लागणार असतील, त्यासाठी काही कष्ट लागणार असतील, मी ते करायला काही कमी करणार नाही. तुम्ही फक्त माझी साथ द्या आणि मला ह्यातून मार्ग काढा, मला ह्याच्यातून बाहेर काढा. एवढंच तुम्हाला करायचं आहे बस. तिसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी संध्याकाळी जाऊन मारुतीरायाच्या कुठल्याही मंदिरात जाऊन तुम्हाला ते नारळ जे दोरा जे बांधलेलं आहे तुम्हाला ते एका पिशवीत ठेवायचं आहे ते सगळं, आणि जाऊन हनुमान मंदिरात जिथे मारुतीची मूर्ती असते किंवा जिथे पूजेचं स्थान असतं बघा, जिथे आपण डोकं टेकवतो तिथे ते ब्राह्मणजवळ देऊन टाकायचं आणि त्यांना म्हणायचं ते फक्त मारुती रायांकडे ठेवून द्या, परत घ्यायचं नाही. ते म्हणतील तुम्हाला परत द्यायचं नाही, त्यांना म्हणायचं मला परत देऊ नका, हे फक्त तिथे ठेवून द्या. नंतर ते कोणी वाचलं का, ते कोणी बघितलं का, ते कोणी उघडलं का, हे काही बघायचं नाही, जाऊन विचारायचं नाही, काही करायचं नाही. त्याला देऊन टाकायचं आणि त्याला म्हणायचं की मी माझी इच्छा तुला सांगितलेली आहे, बास आता तू जाणो आणि ती इच्छा जाणो आणि माझी जी प्रॉब्लेम आहे ते जाणो, कारण मी तुझ्याकडे ही गोष्ट सांगितलेली आहे. आता त्याला करायचं, कसं करायचं, काय करायचं हे फक्त आणि फक्त तुझ्याकडे मी अर्जी दिलेली आहे, त्यामुळे तू मला ह्याच्यामधनं काहीतरी उत्तर दे, मला शोधून दे आणि त्यानुसार मला तू मार्ग दाखव, एवढंच. आणि आपण म्हणतो ना की टक्करचा भक्त व्हायचा की बघ तू माझ्यासाठी एवढं कर, मी तुझ्यासाठी एवढं करणार असं नाही म्हणायचं, तू माझ्यासाठी फक्त एवढं कर, कारण जर का ती इच्छा पूर्ण झाली तर माझा विश्वास तुमच्यावर अजून वाढेल आणि त्याचबरोबर इच्छा पूर्ण नाही झाली तर माझा विश्वास तर कमी होणार नाही, पण माझ्यामध्ये असं राहील की तू माझी इच्छा पूर्ण केली नाही. पण त्याचबरोबर जर का माझ्या मागे काही चांगलं असेल, जर का माझ्या मागे अजून काही वेगळं असेल तर मला त्याच्यासाठी सुद्धा मार्ग दाखव, म्हणजे मी हताश होणार नाही, मी निराश होणार नाही, असं म्हणून तुम्हाला त्या गोष्टी पॉझिटिव्ह वेमध्ये म्हणायच्या आहे आणि मग ती गोष्ट करायची आहे. खूप साधी सिंपल गोष्ट आहे. तुम्हाला सांगते, इतक्या लोकांना ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे ना, ते स्वतः ह्या गोष्टी करतात, मारुती रायांकडे साकडं घालतात आणि त्यांच्या इच्छा खऱ्या पद्धतीने पूर्ण होतात. बघा, इच्छा पूर्ण होणं म्हणजे अगदी तुम्हाला वाटेल तसंच नाही होत, थोडंफार त्यामध्ये बदल होऊ शकतो, पण तुम्हाला त्यामधनं मार्ग मिळतो, तुम्हाला त्या गोष्टी मिळतात, तुम्हाला काहीतरी सापडतं, अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर घडू शकतात. तर ह्या पद्धतीने तुम्हाला हे 3 दिवसाचा संकल्प करायचा आहे. बरेचसे जण 3 दिवसाचं करतात, काही जण 7 दिवसाचं करतात, काही जण 5 दिवसाचं करतात, काही जण 11 दिवसाचं करतात. तुमच्या इच्छेप्रमाणे आहे की तुम्हाला हे किती दिवस करायचं आहे, तुम्हाला ह्याची करण्याची इच्छा किती दिवस आहे. पण सुरुवातीला 3 दिवसापासून सुरुवात करावी, कारण आपली दृढ इच्छा जी असते ती 3 दिवसात पूर्ण होते. आणि त्याचबरोबर छोटीतली छोटी इच्छा असेल तर 3 दिवस करा, जास्ती असेल तर 7 दिवस करा किंवा 11 दिवस करा. 11 दिवस सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. करून बघा, नक्की तुम्हाला यामधनं छान असे रिझल्ट्स मिळतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील.
मारुती रायांकडे मी पण प्रार्थना करते की देवा, ज्या काही इच्छा तुमच्या असतील त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या आणि तुम्हाला तुमच्या संकटातून बाहेर काढावं. तर चला भेटूया परत. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करू शकता, शेअर करू शकता, चॅनल सबस्क्राईब करून जाऊ शकता, कारण असेच अजून महत्त्वपूर्ण व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ते व्हिडिओज बघण्यासाठी ऑलवर क्लिक करा, सबस्क्राईब केल्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओज मिळत राहतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.